नमस्कार मैत्रिणींनो, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण भरपूर भाज्या घालून संपूर्ण कुटुंबासाठी मस्त पौष्टिक आणि खमंग असं काहीतरी करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी काही भाज्या कापून घेतलेल्या आहेत, जसं की पत्ता कोबी जी आहे ती कापून घेतली आहे छान पातळसर, गाजर किसून घेतलेला आहे, 2 वाटी बारीक कापलेला पालक, एक जी काकडी असते ती किसून घेतली आणि एक मोठा कांदा बारीक कापून घेतला. आता इथे बघा, मी ह्या सगळ्या भाज्या घेतल्या आहेत. तुम्हाला यामधली कुठली भाजी आवडत नसेल ती तुम्ही स्किप करू शकता, तुमच्या आवडीची एखादी भाजी तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर आता सगळ्यात आधी आपण वाटण करून घेऊया. त्यासाठी 8 ते 10 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचे पातळसर असे काप करून घेतले आहेत, 2 हिरवी मिरचीचे तुकडे करून घेतले. आता यामध्ये एक मोठा चमचा अख्खे धने, अर्धा चमचा जिरे घेतलेला आहे आणि आता याचं पाणी न घालता वाटण तयार करूया. तर बघा, आले लसूण जिरेचं अशा पद्धतीचं वाटण इथे मी करून घेतलं. आता या भांड्यामध्ये इथे मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, रेग्युलर चपातीसाठी जे पीठ वापरतो ते. त्यानंतर त्याच वाटीने एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये त्याच वाटीने पाव चमचा डाळीचं पीठ म्हणजे बेसन घालायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ, आपण जे वाटण तयार केलं होतं ते वाटण घालूया. एक मोठा चमचा पांढरे तीळ, एक चमचा बडीसोप घेतली आहे. बडीसोप आवर्जून घाला कारण याने खूप छान अशी चव येते. त्यानंतर अर्धा छोटा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट घातला आहे. आता हे सगळं साहित्य जे आहे या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता पिठामध्ये सगळं साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता आपण ज्या भाज्या घेतल्या आहेत त्यासुद्धा पिठामध्ये ॲड करायच्या. सध्या हिवाळा सुरू झाला आहे आणि हिवाळ्यामध्ये बाजारामध्ये भरपूर अशा ताज्या भाज्या मिळतात आणि प्रत्येक गृहिणीला वाटत असतं की आपल्या घरातील सर्वांच्याच पोटात भरपूर भाज्या गेल्या पाहिजेत. तर बऱ्याच वेळेस घरातील मुलं किंवा मोठेसुद्धा भाज्या खाण्यासाठी नखरे करतात. अशा वेळेस तुम्ही हा पदार्थ बनवून त्यांना खाऊ घालू शकता. आता यामध्ये अर्धी वाटी दही आणि एक पळी तेल, तेल आणि दह्यामुळे आपला जो नाश्ता आहे तो छान मऊ लुसलुशीत होतो. आपण जे काही नाश्त्याचं प्रमाण घेतलं आहे ना, त्यामध्ये 4 व्यक्तीचा पोटभर असा नाश्ता होतो किंवा 2 व्यक्तीचं पोटभर असं जेवण होऊ शकते. पिठामध्ये सगळ्या भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेतल्या. आता थोडं थोडं पाणी टाकून सैलसर असं पीठ मळून घ्यायचं. हे पीठ खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, अशा पद्धतीचं मळून घ्यायचं आहे. पीठ जर खूप घट्ट केलं तर आपला नाश्ता जो आहे तो कडक होतो, खाताना मऊ लागत नाही. तर बघा, थोडं थोडं पाणी टाकून अशा पद्धतीचं सैलसर असं पीठ इथे मी मळून घेतलं. आता पीठ झाकून न ठेवता लगेच नाश्ता करूया.
पीठ मळून झालं की लगेचच आपल्याला रेसिपी करायला सुरुवात करायची आहे. तर हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि या पिठाचा अशा पद्धतीने तुमच्या आवडीनुसार लहान मोठा गोळा तयार करायचा. पीठ झाकून वगैरे ठेवायचं नाही, कारण पिठाला पाणी सुटते. तर बघा, आता या पिठाचे आपण थालीपीठ करणार आहोत. त्यासाठी पोळपाटावरती एक सुती कापड ओला करून टाकायचा आहे. पुन्हा त्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि पिठाचा एक गोळा घ्यायचा. हातालासुद्धा पाणी लावायचं आणि आता याचं सगळ्या बाजूने एकसारखं असं थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे. हे थालीपीठ चवीला खूप छान खमंग लागते, शिवाय पौष्टिकसुद्धा आहे, कारण आपण यामध्ये भरपूर भाज्या घातल्या आहेत. लहान मुलं भाज्या खाण्यासाठी खूप जास्त नखरे करतात, परंतु अशा पद्धतीचं थालीपीठ त्यांना करून दिलं तर ते खूप आवडीने खातील. सगळ्या बाजूने व्यवस्थित असं छान पातळसर थालीपीठ थापून घेतलं, त्यावरती वरतून थोडेसे पांढरे तीळ भुरभुरून घ्यायचे आणि नंतर थालीपीठाला अशा पद्धतीने छिद्र पाडून घ्यायची. तर आता आपलं थालीपीठ शेकण्यासाठी तयार आहे. चला तर आता थालीपीठ शेकून घेऊया. थालीपीठ शेकण्यासाठी गॅसवरती तवा गरम करून घेतला आहे. याच्यावरती थोडंसं तेल टाकून सगळ्या तव्याला व्यवस्थित लावून घ्यायचं, म्हणजे थालीपीठ तव्याला चिकटणार नाही. तेल लावून घेतल्यानंतर थालीपीठ कपड्यासहित उचलायचं आहे आणि तव्यावरती टाकायचं आणि नंतर कपडा काढून घ्यायचा. आता आपण जिथे थालीपीठाला छिद्र पाडली आहेत ना, त्या छिद्रामध्ये व थालीपीठाच्या कडेने थोडं थोडं तेल, तूप, बटर तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता. इथे मी तेल लावलेलं आहे. तर आता थालीपीठ वरच्या बाजूने सुकलं की नंतर उलटून घ्यायचं. थालीपीठ शेकताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवर दोन्ही बाजूने अलट पलट करून मस्त खमंग असं हे थालीपीठ शेकून घ्यायचं. हे थालीपीठ चवीला खूप भन्नाट लागते. हे थालीपीठ तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता. रोज रोज तोच तोच नाश्ता खाऊन खूप कंटाळा येतो. अशा वेळेस हे खमंग थालीपीठ नक्की ट्राय करा. घरातील लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वच जण खूप आवडीने खातील. हे थालीपीठ सकाळच्या नाश्त्याला बनवू शकता, दुपारच्या रात्रीच्या जेवणाला बनवू शकता, मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. तर बघा, दोन्ही बाजूने अलट पलट करून मस्त खमंग असं हे थालीपीठ शेकून घेतलेलं आहे. आता हे काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकीचे सगळे थालीपीठ आपल्याला करून घ्यायचे आहेत. कपड्यावरती छान पातळसर थापून घ्यायचे, त्याला छिद्र पाडायची, नंतर कपड्यासहित तव्यावरती थालीपीठ टाकून कपडा काढून घ्यायचा. तेल किंवा तूप लावून दोन्ही बाजूने अलट पलट करून मस्त खमंग असे थालीपीठ शेकायचे. फक्त थालीपीठ शेकताना लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तर बघा, अशाच पद्धतीने सगळे थालीपीठ करून घेतले आहेत. बघा किती मस्त असा रंग थालीपीठाला आलेला आहे. तर बघा, इथे तयार आहेत आपले भरपूर भाज्या घालून केलेले मस्त खमंग व चवदार गरमागरम थालीपीठ. चटणीसोबत खा, दह्यासोबत खा, लोणच्यासोबत खा, ठेच्यासोबत खा किंवा टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता किंवा नुसते जरी खाल्ले तरी खूपच भन्नाट असे लागतात. करायलासुद्धा खूप सोपे आहेत आणि मस्त मऊ लुसलुशीत असे होतात. तर तुम्हीसुद्धा हे थालीपीठ घरी नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.